नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, दोन तीन दिवसामधील जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, चंद्राच्या न दिसणाऱ्या भागातील मातीचे नमुने पृथ्वीवर आणणारा डॅश डॅश हा जगातील पहिला देश ठरला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चीन. चंद्राच्या न दिसणाऱ्या भागातील मातीचे नमुने पृथ्वीवर आणणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर चीन हा देश ठरलेला आहे. बघा, चीनने ही जी कामगिरी केलेली आहे तर ती चांगाई सिक्स या मोहिमेअंतर्गत केलेली आहे आणि चीनच्या अवकाश संशोधनातील ही एक महत्त्वाची मोहीम यशस्वी झाली आहे नुकतंच. चीनच्या अंतराळ संशोधन संस्थेचं नाव आहे सी एन एस ए. याचा फुल फॉर्म होतो चायना नॅशनल स्पेस ॲडमिनिस्ट्रेशन. आत्तापर्यंत चंद्रावरती सॉफ्ट लँडिंग करणारे एकूण जगातील पाच देश आहेत. बघा, यामध्ये जर बघितलं आपण तर चंद्रावरती यशस्वी लँडिंग करणारा जगातील पहिल्या क्रमांकाचा देश ठरलेला होता रशिया. रशिया या देशाने एकोणीसशे एकोणसत्तर साली सॉरी एकोणीसशे एकोणसाठ साली लुना टू नावाची मोहीम राबवलेली होती आणि या मोहिमेअंतर्गतच रशिया या देशाने चंद्रावरती सॉफ्ट लँडिंग केलेली होती पहिल्यांदा. कधी? एकोणीसशे एकोणसाठ साली. त्यानंतर अमेरिका या देशाने एकोणीसशे एकोणसत्तर साली अपोलो इलेव्हन नावाची मोहीम राबवलेली होती आणि या मोहिमेअंतर्गत चंद्रावरती सॉफ्ट लँडिंग करणारा दुसऱ्या क्रमांकाचा देश ठरलेला होता अमेरिका. आणि चंद्रावरती मानवाने जे पाऊल ठेवलेलं होतं पहिलं, नील आर्मस्ट्रॉंग जे चंद्रावरती पहिल्यांदा उतरलेले होते तर ते अपोलो इलेव्हन या मोहिमेअंतर्गतच उतरलेले होते एकोणीसशे एकोणसत्तर साली. त्यानंतर दोन हजार तेरा साली चीन या देशाने चांगाई तीन नावाची मोहीम राबवलेली होती, चंद्र मोहीम. आणि या मोहिमेअंतर्गत चंद्रावरती सॉफ्ट लँडिंग करणारा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा देश ठरलेला होता चीन. आणि आपण गेल्या वर्षी पाहिलेलंच आहे, आपला भारत देश जो आहे तर तो चंद्रावरती सॉफ्ट लँडिंग करणारा जगातील चौथ्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे दोन हजार तेवीस साली. ती चंद्र मोहीम होती चंद्रयान तीन. आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर जर म्हटलं तर यशस्वी उतरणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे आपला भारत. हा एक मुद्दा लक्षात ठेवा. चंद्रावरती सॉफ्ट लँडिंग करणारा जर म्हटलं तर जगातील चौथ्या क्रमांकाचा देश आहे आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा आपला भारत देश हा जगातील पहिल्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे. दोन हजार चोवीस साली जपानने स्लिम मून स्नायपर नावाची मिशन राबवलेली होती बघा. आणि या मोहिमेअंतर्गत जपान या देशाने चंद्रावरती सॉफ्ट लँडिंग केलेली आहे एच टू ए रॉकेटद्वारे. आणि चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा जगातील जपान हा पाचव्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे. आत्तापर्यंत चंद्रावरती सर्वाधिक वेळा सॉफ्ट लँडिंग करणारा देश आहे अमेरिका. अमेरिका या देशाने आत्तापर्यंत चंद्रावरती अकरा वेळा सॉफ्ट लँडिंग केलेली आहे. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. अठराव्या लोकसभेच्या सभापतीपदी डॅश डॅश यांची निवड झाली आहे.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ओम बिर्ला. अठराव्या लोकसभेच्या सभापतीपदी कोणाची निवड झाली आहे? ओम बिर्ला यांची. ओम बिर्ला जे आहेत ते सलग दुसऱ्यांदा लोकसभेच्या अध्यक्षपदी निवडून आलेले आहेत. आता ओम बिर्ला जे आहेत ते राजस्थानमधील कोटा मतदारसंघामधून निवडून आले आहेत बघा बी जे पीकडून तिसऱ्यांदा. अठराव्या लोकसभेच्या प्रोटेम म्हणजेच हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती भर्तृहरी महताब यांची. भर्तृहरी महताब जे आहेत तर हे ओडिसा राज्यातील कटक मतदारसंघामधून निवडून आले आहेत बी जे पीकडूनच. ऑप्शन क्रमांक चारवरती जे दिलेले आहेत आपण जे पी नड्डा, तर जे पी नड्डा हे सध्या राज्यसभा सभागृह नेते आहेत आणि ओम बिर्ला जे आहेत तर हे आवाजी मतदानाने निवडून आलेले आहेत आणि यांच्या विरोधामध्ये इंडिया आघाडीचे के सुरेश हे उमेदवार थांबलेले होते. आता ही जी निवडणूक आहे लोकसभा अध्यक्षपदासाठीची, तर ती तब्बल अठ्ठेचाळीस वर्षांनी आपल्या देशामध्ये आता घेण्यात आलेली होती यावर्षी. आपल्या भारताच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत लोकसभा अध्यक्षांची निवडणूक होण्याची ही चौथी वेळ आहे बघा. कितवी वेळ आहे? तर आत्तापर्यंत फक्त चार वेळाच लोकसभा अध्यक्षांच्या निवडणुका झालेल्या आहेत. यामध्ये पहिल्यांदा जर बघितलं आपण तर एकोणीसशे बावन्नमध्ये जी व्ही मावळणकर यांच्या विरोधामध्ये शांताराम मोरे हे थांबलेले होते आणि यामध्ये विजयी झालेले होते जी व्ही मावळणकर. त्यानंतर दुसऱ्यांदा एकोणीसशे सदुसष्ट साली टेनिटी विश्वनाथ यांच्या विरोधात नीलम संजीव रेड्डी हे थांबलेले होते लोकसभा अध्यक्षपदासाठी आणि यामध्ये नीलम संजीव रेड्डी हे विजयी झालेले होते. त्यानंतर तिसऱ्यांदा एकोणीसशे शहात्तर साली बळीराम भगत यांच्या विरुद्ध जगन्नाथराव जोशी हे थांबलेले होते या पदासाठी आणि यामध्ये बळीराम भगत हे विजयी झालेले होते. आणि त्यानंतर म्हणजे तब्बल अठ्ठेचाळीस वर्षानंतर तर दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा अध्यक्षपदासाठी निवडणूक झालेली आहे. यामध्ये ओम बिर्ला यांच्या विरुद्ध थांबलेले होते इंडिया आघाडीचे के सुरेश आणि विजयी झालेले आहेत ओम बिर्ला. प्रश्न क्रमांक तीन, अठराव्या लोकसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी डॅश डॅश यांची निवड झाली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, राहुल गांधी. अठराव्या लोकसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी कोणाची निवड झाली आहे? राहुल गांधी यांची. राहुल गांधी जे आहेत ते अठराव्या लोकसभेमध्ये दोन मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत बघा. एक म्हणजे उत्तर प्रदेश राज्यातील रायबरेली आणि दुसरा म्हणजे केरळ राज्यातील वायनाड. या दोन मतदारसंघामधून ते लोकसभेवरती निवडून गेलेले होते. मात्र राहुल गांधी यांनी नुकतंच वायनाड मतदारसंघाचा राजीनामा दिलेला आहे आणि रायबरेली लोकसभा मतदारसंघ जो आहे उत्तर प्रदेश राज्यातील, तर त्या ठिकाणची सीट त्यांनी कायम ठेवलेली आहे. या ज्या अठराव्या लोकसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी राहुल गांधी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर हे पद मिळवण्यासाठी म्हणजे विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी काय असावं लागतं? तर लोकसभेतील एकूण सदस्य किंवा एकूण जागा ज्या आहेत तर त्यापैकी किमान दहा टक्के सदस्याचा पाठिंबा किंवा दहा टक्के उमेदवाराचा पाठिंबा हा असावा लागतो. कशासाठी? विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी. प्रश्न क्रमांक चार, दोन हजार तेवीसमध्ये अण्वस्त्रावर सर्वाधिक खर्च करणाऱ्या देशात पहिल्या क्रमांकावर डॅश डॅश हा देश आहे.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अमेरिका. दोन हजार तेवीसमध्ये अण्वस्त्रावर सर्वाधिक खर्च करणाऱ्या देशामध्ये पहिल्या क्रमांकावरती कोणता देश आहे? तर अमेरिका हा देश आहे बघा. आता या ठिकाणी दोन तीन मुद्दे तुम्हाला लक्षातच ठेवायचे आहेत. जगामध्ये अण्वस्त्रावर सर्वाधिक खर्च करणारा देश किंवा जगामध्ये सर्वाधिक अण्वस्त्र असणारा देश आणि अण्वस्त्र खरेदीमध्ये जगात पहिल्या क्रमांकाचा देश तर तो आहे अमेरिका. जगामध्ये अण्वस्त्र म्हणजे अण्वस्त्रावर सर्वाधिक खर्च करणाऱ्या देशामध्ये अमेरिका या देशानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे ब्रिटन, तिसऱ्या क्रमांकावरती आहे जग, चौथ्या क्रमांकावरती आहे पाकिस्तान आणि पाचव्या क्रमांकावरती आहे कॅनडा. अण्वस्त्र खरेदी जगात पहिल्या दहामध्ये पाकिस्तान चौथ्या क्रमांकावरती आहे, तर आपला भारत देश आहे नवव्या क्रमांकावरती. आपल्या भारताकडे सध्या एकशे बहात्तर अण्वस्त्र आहेत, तर पाकिस्तान या देशाकडे सध्या एकशे सत्तर अण्वस्त्र आहेत. प्रश्न क्रमांक पाच, भारताचे पहिले ऑलिम्पिक अभ्यास आणि संशोधन केंद्र डॅश डॅश राज्यात उभारण्यात आले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गुजरात. आपल्या भारताचे पहिले ऑलिम्पिक अभ्यास केंद्र आणि संशोधन केंद्र कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आलेलं आहे? गुजरात या राज्यामध्ये. नुकतंच जो आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन साजरा करण्यात आलेला आहे तेवीस जून रोजी, तर या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिनानिमित्त आपल्या भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष जे आहेत पी टी उषा यांनी या आपल्या भारतातील पहिल्या ऑलिम्पिक अभ्यास आणि संशोधन केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे. कोणत्या राज्यामध्ये? गुजरात राज्यामध्ये. आणि याचं नाव जर बघितलं तर याचं नाव तुम्ही लक्षात ठेवायचं आहे बरं का, यामध्ये तुम्हाला यावरती प्रश्न देखील येऊ शकतो. याचं नाव आहे Bharat Centre for Olympic Research and Education किंवा याला शॉर्ट फॉर्ममध्ये बी कोर म्हणून देखील ओळखलं जातं. हे जे केंद्र आहे तर हे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेच्या जगातील एकाहत्तराव्या क्रमांकाचं केंद्र आहे, तर दक्षिण आशियातील हे पहिल्या क्रमांकाचंच केंद्र आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेची स्थापना करण्यात आलेली होती अठराशे चौऱ्याण्णव साली आणि याचं मुख्यालय आहे सध्या स्वित्झर्लंडमधील लॉसने या ठिकाणी. तर आपल्या भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनची स्थापना एकोणीसशे सत्तावीस साली करण्यात आलेली होती आणि याची स्थापना कोण केलेली होती तर ती दोराबजी टाटा यांनी केलेली होती बघा. याचं मुख्यालय सध्या नवी दिल्ली या ठिकाणी. प्रश्न क्रमांक सहा, सोळाव्या आंध्र प्रदेश विधानसभेच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सी आयन्ना पात्रोडू. सोळाव्या आंध्र प्रदेश विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची एकमताने निवड करण्यात आली आहे? सी आयन्ना पात्रोडू यांची. सी आयन्ना पात्रोडू जे आहेत तर हे टी डी पीचे आमदार आहेत बघा. आता आपण जर बघितलं तर आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देखील चंद्रबाबू नायडू यांची निवड करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्रीपदी पवन कल्याण यांची निवड करण्यात आलेली आहे. तर राज्यपाल आहेत आंध्र प्रदेश राज्याचे सध्या एस अब्दुल नजीर. एस अब्दुल नजीर जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाची माजी निवृत्त सरन्यायाधीश आहेत. यावरती तुम्हाला डिस्ट्रिक्ट कोर्ट भरतीमध्ये प्रश्न देखील विचारण्यात आलेला होता. त्यानंतर आंध्र प्रदेश राज्याच्या विधानसभा अध्यक्ष बनलेले आहेत आता सी आयन्ना पात्रोडू. आंध्र प्रदेश राज्यामध्ये जी विधानसभा आहे त्या विधानसभेची सदस्य संख्या एकशे शहात्तर. आंध्र प्रदेश राज्यामध्ये विधान परिषद हे देखील सभागृह आहे. विधान परिषद या सभागृहाची सदस्य संख्या आंध्र प्रदेश राज्याची अठ्ठावन्न. आपल्या देशामध्ये एकूण सहा राज्यामध्ये विधान परिषद सभागृह आहे. कोणते आहेत ते सहा राज्य? तर त्यामध्ये एक आहे उत्तर प्रदेश, दुसरं आहे बिहार, तिसरं आहे आंध्र प्रदेश, चौथा आहे तेलंगणा, पाचवा आहे आपलं महाराष्ट्र आणि सहावा आहे कर्नाटक. या सहा राज्यामध्येच आपल्याला आपल्या देशात विधान परिषदे सभागृह पाहायला मिळतं. आंध्र प्रदेश राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत पंचवीस आणि राज्यसभेच्या सीट आहेत अकरा. प्रश्न क्रमांक सात, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत पहिला क्रमांक डॅश डॅश या बसस्थानकाला मिळाला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, चोपडा बसस्थानक, जळगाव जिल्हा. एस टी महामंडळाने सुरू केलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत अ वर्गामध्ये जळगाव जिल्ह्यातील चोपडा बसस्थानकाला पहिला क्रमांक मिळालेला आहे बघा. यामध्ये चोपडा बसस्थानक जे आहे जळगाव जिल्ह्यातील, तर याला पान पन्नास लाख रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. त्यानंतर याच अभियानांतर्गत ब वर्गामध्ये भंडारा जिल्ह्यातील साकोली बसस्थानकाला पहिला क्रमांक मिळालेला आहे ब वर्गामध्ये आणि या साकोली बसस्थानकाला पंचवीस लाख रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. त्यानंतर याच अभियानांतर्गत क वर्गामध्ये सातारा जिल्ह्यातील मेढा बसस्थानकाला पहिला क्रमांक मिळालेला आहे आणि या मेढा बसस्थानकाला दहा लाख रुपयाचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक आठ, नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या महासंचालकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, प्रदीप सिंह खरोला. आपली जी नॅशनल टेस्टिंग एजन्सी आहे किंवा यालाच आपण काय म्हणतो एन टी ए, तर याच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? प्रदीप सिंह खरोला यांची. ही जी नॅशनल टेस्टिंग एजन्सी आहे तर याची स्थापना नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये करण्यात आलेली होती आणि ही नॅशनल टेस्टिंग एजन्सी आपल्या देशातील एकूण सतरा परीक्षांचं आयोजन करते बघा. किती? सतरा परीक्षांचं आयोजन ही नॅशनल टेस्टिंग एजन्सी करत असते. अगोदरचे महासंचालक जर बघितलं आपण तर ते होते सुबोध कुमार सिंह. या नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे प्रदीप सिंह खरोला यांच्या अगोदर महासंचालक कोण होते? सुबोध कुमार सिंह. आणि या नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे पहिल्या क्रमांकाचे महासंचालक होते विनीत जोशी. आता आपण जे ऑप्शन क्रमांक चारवरती दिलेले आहेत नवल बजाज, तर हे सध्या आपल्या महाराष्ट्र दहशतवादी पथकाचे म्हणजेच ए टी एसचे प्रमुख बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, नुकतीच नवी दिल्ली येथे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली कितवी जी एस टी परिषद पार पडली आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, त्रेपन्नावी. आपल्या देशाच्या अर्थमंत्री जे आहेत निर्मला सीतारामन, तर यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली या ठिकाणी त्रेपन्नावी जी एस टी परिषद नुकतंच पार पडलेली आहे. आता आपण जी एस टीबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहूयात. आपल्या भारतामध्ये जी एस टी लागू करण्याची शिफारस जी आहे तर ती विजय केळकर समितीने केलेली होती आणि या समितीने केलेल्या शिफारसीनुसारच आपल्या देशामध्ये एक जुलै दोन हजार सतरापासून जी एस टी लागू करण्यात आलेली आहे. जी एस टी परिषदेची स्थापना जी आहे तर ती बारा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी करण्यात आलेली आहे बघा. आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे एकोणऐंशी अ नुसार ही जी एस टी परिषदेची स्थापना करण्यात आलेली आहे. जी एस टी परिषदेमध्ये एकूण सदस्य असतात तेहतीस. जी एस टी परिषदेचे पहिल्या क्रमांकाचे अध्यक्ष होते अरुण जेटली आणि जी एस टी परिषदेचे सध्या अध्यक्ष कोण आहेत तर ते आहेत निर्मला सीतारामन.
प्रश्न क्रमांक दहा, ब्रिक्स गेम दोन हजार चोवीस स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकोणतीस. ब्रिक्स गेम दोन हजार चोवीस स्पर्धा ज्या पार पडलेल्या आहेत, यामध्ये आपल्या भारताने एकूण किती पदके जिंकलेले आहेत? तर एकोणतीस पदके जिंकलेले आहेत बघा. आता एकोणतीस पदकामध्ये जर बघितलं तर आपल्या भारताने तीन सुवर्ण पदके जिंकलेले आहेत, त्यानंतर सहा रौप्य पदके जिंकलेले आहेत आणि वीस कांस्य पदके जिंकले आहेत. असे एकूण किती पदके जिंकलेले आहेत? तर एकोणतीस पदके जिंकलेले आहेत. या ब्रिक्स गेम स्पर्धा ज्या आहेत दोन हजार चोवीसच्या, तर या रशियातील कझान या ठिकाणी पार पडलेल्या आहेत आणि यामध्ये सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत रशिया या देशाने. रशिया या देशाने दोनशे सहासष्ट सुवर्ण पदकासह एकूण पाचशे नऊ पदके जिंकलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती पदके जिंकलेले आहेत बेलारूस या देशाने. बेलारूस या देशाने पंचावन्न सुवर्ण पदकासह एकूण दोनशे सत्तेचाळीस पदके जिंकलेले आहेत. तिसऱ्या क्रमांकावरती आहे चीन. चीन या देशाने वीस सुवर्ण पदकासह एकूण बासष्ट पदके जिंकलेले आहेत बघा. आणि पदक तालिकेमध्ये आपला भारत देश जो आहे तर तो आहे आठव्या क्रमांकावरती. आपल्या भारताने तीन सुवर्ण, सहा रौप्य, वीस कांस्य अशी एकूण एकोणतीस पदके जिंकलेले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये ब्रिक्स गटाचं अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? तर रशिया या देशाकडे आहे बघा. हा एक मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा. दोन हजार चोवीसमध्ये ब्रिक्स गटाचं अध्यक्षपद आहे रशिया या देशाकडे. प्रश्न क्रमांक अकरा, सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमांचा प्रतिबंध कायदा दोन हजार चोवीस देशात कधीपासून लागू करण्यात आला आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, एकवीस जून दोन हजार चोवीस. एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आपल्या देशाचे राष्ट्रपती जे आहेत द्रौपदी मुर्मू यांनी या कायद्याला सहमती दिल्यानंतर हा सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमांचा प्रतिबंध कायदा दोन हजार चोवीस आपल्या देशामध्ये लागू करण्यात आलेला आहे बघा. हा जो कायदा आहे तर हा स्पर्धा परीक्षामधील गैरप्रकार आणि अनियमितता रोखण्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. आता या कायद्यामध्ये जर बघितलं आपण तर यामध्ये सार्वजनिक परीक्षा विधेयक जे आहे दोन हजार चोवीस, म्हणजे या कायद्याचं विधेयक जे होतं ते लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आलेलं होतं सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर ते विधेयक राज्यसभेमध्ये मंजूर करण्यात आलेलं होतं नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. आणि या विधेयकावरती राष्ट्रपतींनी स्वाक्षरी म्हणजेच राष्ट्रपतींनी मंजुरी दिलेली होती बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. मात्र या कायद्यातील तरतुदी लागू करण्यात आलेल्या आहेत एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या देशाच्या संसदेत हिजाबवर बंदी घालणारे विधेयक मंजूर करण्यात आले आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, तजाकिस्तान. तजाकिस्तान या देशाच्या संसदेमध्ये नुकतंच हिजाबवर बंदी घालणारे विधेयक जे आहे तर ते मंजूर करण्यात आलेलं आहे. तजाकिस्तान या देशाची राजधानी आहे दुशांबे. तर तजाकिस्तान या देशाचं राष्ट्रीय चलन आहे सोमोनी. आता आपण जे ऑप्शनमध्ये देश दिलेले आहेत तर त्यामध्ये नुकतंच इराक देशाच्या संसदेने समलैंगिक संबंधांना गुन्हेगार ठरणारं विधेयक संमत केलेलं आहे बघा. तर थायलंड या देशाच्या संसदेने नुकतंच समलैंगिक विवाह विधेयक पारित केलेलं आहे. आता हे दोन मुद्दे तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत बघा, यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. इराक देश जर म्हटला तर इराक या देशाच्या संसदेने नुकतंच समलैंगिक संबंधांना गुन्हेगार ठरवणारं विधेयक जे आहे तर ते मंजूर केलेलं आहे. आणि थायलंड या देशाच्या संसदेने नुकतंच समलैंगिक विवाह विधेयक जे आहे तर ते पारित केलेलं आहे. आणि थायलंड हा आग्नेय आशियातील पहिला आणि आशिया खंडातील तिसरा देश बनलेला आहे समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा. त्यानंतर इस्रायल हा जो देश आहे इस्रायल, तर या इस्रायल देशाने नुकतंच ऐतिहासिक अणुकायदा संमत केलेला आहे बघा. आणि यानंतर पाहूया तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. दरवर्षी डॅश डॅश रोजी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस साजरा केला जातो. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न काय आहे तर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन जो आहे तर तो आपण कोणत्या दिवशी साजरा करतो? सर्वांनी नक्की कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत, मग त्यामध्ये महत्त्वाची पोलीस भरती असेल, महानगरपालिका भरती असेल किंवा न्यायालयीन भरती असेल, तर इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत नियमित पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या या चॅनलला, आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.